आणि माढा मतदारसंघाबद्दल सातत्यानं चर्चा सुरू आहेत, बैठका सुरू आहेत. सागर बंगल्यावरती माढा मतदारसंघासंदर्भात बैठक सुरू आहे. बैठकीला रामराजे नाईक निंबाळकर यांची उपस्थिती आहे, तर रणजितसिंग निंबाळकरांच्या उमेदवारीवरती चर्चा होतीये. तर या बैठकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघासंदर्भात सुरू असलेल्या नाराजी नाट्याचा तिढा सुटणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. निलेश बुधावले आपल्याला अधिक अपडेट देतील. निलेश, माढ्याचा प्रश्न सुटता सुटत नाहीये, ही बैठक कशी आणि का महत्वाची?
प्रज्ञा, मागच्या अर्ध्या तासापासून सागर बंगल्यावर माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं बैठक सुरू होती आणि या बैठकीतली महत्त्वाची बाब अशी आहे की ज्यावेळेस रामराजे नाईक निंबाळकर बाहेर पडले त्यावेळेस त्यांना सोडायला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आले होते. त्यामुळं माढ्याचा तिढा सुटलाय का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं ज्यावेळेस भाजपनं पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली त्यानंतर प्रचंड प्रमाणे एक नाराजी नाट्य माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं होतं. माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण मतदारसंघाचं नेतृत्व करणारे रामराजे नाईक निंबाळकर हे आपला भाऊ संजीवराजे नाईक निंबाळकर याच्यासाठी इच्छुक होते आणि त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होते. मात्र ही जागा भाजपला सुटल्यानंतर पुन्हा एकदा रामराजे माघारी फिरणार का अशा पद्धतीनं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाल्या होत्या. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याशी काही त्यांची बातचीत सुरू आहे का अशा देखील वारंवार चर्चा या समोर येताना पाहायला मिळालं होतं. कारण यातले माढा लोकसभा मतदारसंघातले दोन महत्त्वाचे व्यक्ती आहेत, एक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या अनुषंगानं नाराजी नाट्य एक पाहायला मिळत होतं आणि त्याच्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर काही वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत अशा पद्धतीची सातत्यानं चर्चा समोर येताना पाहायला मिळत होती. आता रामराजे नाईक निंबाळकर हे सागर बंगल्यावरून बाहेर पडलेले आहेत. अजित पवार देखील या बैठकीला उपस्थित होते, त्यामुळे आता त्यांची नाराजी दूर झाली आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र यातला एक महत्त्वाचा क्षण या निमित्तानं नमूद करण्यासारखा आहे, तो म्हणजे ज्यावेळेस रामराजे नाईक निंबाळकर बाहेर पडले त्यावेळेस त्यांना सोडण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर जे सध्याचे त्या ठिकाणाहून उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे आता रामराजेंची नाराजी दूर झाली आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
बरोबर आहे, रणजितसिंग निंबाळकरांच्या उमेदवारीवरून काहीशी नाराजी होती, पण जसं निलेश तू सांगितलंस की ज्यावेळी रामराजे नाईक निंबाळकर निघाले त्यावेळी रणजित निंबाळकर त्यांना सोडण्यासाठी बाहेर आलेले होते. माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा या बैठकीमध्ये सुटतोय का याची उत्सुकता आहे. निलेश, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.